श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. 9 ऑक्टोबर 2024 रोजी गुरु महाराज वृषभ राशीमध्ये वक्री झालेले आहेत आणि हे गुरु महाराज प्रत्येक राशीवर काय फळ देणार आहेत किंवा काय परिणाम करणार आहेत हे आपण आता सध्या बघत आहोत. तर आता आज आपण पाहणार आहोत धनुराशी. तर हे गोचर काय बदल आणतील महत्त्वाचे किंवा काय संधी घेऊन येणार आहेत धनुराशीसाठी ते आज आपण पाहणार आहेत. हे वृषभ राशीतील गोचर धनुराशीसाठी उच्च शिक्षण, धर्म, आध्यात्मिकता आणि प्रवासाच्या क्षेत्रात प्रगती घेऊन येऊ शकतात. धनलाभ होतील, आर्थिक प्रगती होण्याची या काळात शक्यता आहे. विशेषतः ज्यांना शिक्षण किंवा आध्यात्मिक कार्यात रस आहे त्यांच्यासाठी हे दिवस खूप छान आहेत. म्हणजे फेब्रुवारीपर्यंत संबंध जर तुमचे कुठे बिघडले असतील परिवारामध्ये किंवा मित्रांमध्ये तर हे संबंध चांगले होऊ शकतात. या काळात तुम्हाला आध्यात्मिक विकासात तुमच्या म्हणजे आध्यात्मिक विकासाच्या दृष्टीने जर बघितलं तर हा काळ तुमच्यासाठी अतिशय उत्कृष्ट आहे. व्यापार व्यवसाय जर बघायचा असेल तर या गोचरामुळे व्यावसायिक वर्तुळात चांगली संधी निर्माण तुम्हाला होऊ शकते. नवीन प्रकल्प हाती घेतले असतील किंवा घेण्याची संधी तुम्हाला या काळामध्ये मिळू शकते. त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करा. काही वेळा जुने क्लायंट परत येऊ शकतात किंवा त्यामुळे पूर्वीच्या संबंधांना नवीन वळण मिळू शकते. या काळामध्ये विशेष करून तुमच्या आरोग्याची काळजी घेणे तुम्हाला आवश्यक ठरेल. कामामुळे तुम्हाला मानसिक ताणतणाव येऊ शकतो, तर हा मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी तुम्ही योग करा किंवा ध्यानाची मदत तुम्ही घेऊ शकता. संधी मिळाल्यास योगाभ्यास करा किंवा ताजेतवाने राहणे या काळात आवश्यक आहे. सामाजिक दृष्ट्या पाहिलं तर सामाजिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी तुम्हाला मिळू शकते, ज्यामुळे आपले सामाजिक जाळे मजबूत होईल. मित्र आणि सहकाऱ्यांबरोबर संवाद वाढवल्यास हा काळ उपयुक्त ठरेल. धार्मिक अनुष्ठान किंवा पूजा कार्यामध्ये सहभाग घेणे सकारात्मक अनुभव देतील. प्रवास दरम्यान किंवा धार्मिक स्थळांना भेट देताना आध्यात्मिक उन्नती तुम्हाला या काळामध्ये मिळू शकते. तुम्हाला आणखीन जर याच्यामध्ये यश पाहिजे असेल किंवा हा पिरियड चांगला जावा असं वाटत असेल तर त्यासाठी मी तुम्हाला काही उपासना सांगते, ती तुम्ही नक्की करा. ओम बृहस्पते नमः किंवा ओम ग्राम ग्रीम ग्रो सह बृहस्पते नमः किंवा ओम द्राम द्रीम द्रो सह बृहस्पते नमः या तिघांपैकी कोणताही एक मंत्र तुम्ही 108 वेळा बोलू शकता. पिंपळाच्या झाडाला तुम्ही पाणी वाहू शकता, अर्पण करू शकता किंवा त्याच्याजवळ जाऊन तुपाचा दिवा लावू शकता. प्रत्येक दिवशी एक वेळ निश्चित करा. या मंत्राचे जप नियमित करा. तसंच ही उपासना तुम्ही केली तर अधिक लाभ तुम्हाला मिळेल.
उपासनेत करताना शारीरिक आणि मानसिक दोन्ही शुद्धता ठेवा. स्वच्छ जागेत उपासना करा. अशा काही गोष्टी तुम्ही जर पाळल्या तर निश्चित तुम्हाला त्याचा फायदा होईल. नियमित मंत्रजाप केल्यास आणि योग्य साधना केल्यास जीवनातील अडथळे कमी होऊ शकतात. गुरुची कृपा तुमच्यावर प्राप्त होईल. साधनेवर लक्ष केंद्रित केल्यास अधिक सकारात्मक परिणाम तुम्हाला मिळू शकतात. ही सर्व माहिती लक्षात घेऊन तुम्ही तुमच्या गुरुगोचराचा योग्य लाभ घेऊ शकता. जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर कृपया तुम्ही मला संपर्क साधा आणि आपल्याला या गोचराचे सकारात्मक परिणाम मिळो अशी सदिच्छा. धन्यवाद. असंच आपलं चॅनल पाहत चला.